पंचकृतीमधील दहिगाव गावंडे येथील भवानी माता मंदिरात आरतीनंतर अचानक विषारी कोब्रा साप दिसल्याने मंदिर परिसरात एकच खळबळ उडाली. सर्पमित्रांच्या धाडसामुळे हा साप सुरक्षितपणे पकडण्यात यश आलं. पंचकृती तालुक्यातील दहिगाव गावंडे हे गाव आज पुन्हा चर्चेत आलं, पण यावेळी कारण ठरलं ते थरारक. येथील भवानी माता मंदिरात रात्रीच्या आरतीनंतर अचानक पुजारी व भाविकांना एक मोठा साप मंदिराच्या परिसरात दिसून आला. ही घटना घडताच तेथील वातावरणात भीतीचे सावट पसरले. ग्रामस्थांनी तात्काळ सरपंच संजय गावंडे यांच्याशी संपर्क साधत परिस्थितीची माहिती दिली. सरपंचांनी वेळ न दडवता पर्यावरण संवर्धन बहुउद्देशीय संस्थेच्या सर्पमित्रांशी संपर्क साधला. काही क्षणातच सर्पमित्र कुमार सदाशिव, सूरज नागे, प्रशांत प्रफुल्ल सदाशिव आणि संदीप शेगोकार हे घटनास्थळी दाखल झाले. सापाची पाहणी केल्यावर लक्षात आलं की तो अत्यंत विषारी कोब्रा जातीचा आहे. सावधगिरीने आणि तांत्रिक कुशलतेने सर्पमित्रांनी सापाला सुरक्षितपणे पकडले. विशेष म्हणजे त्यांनी उपस्थित ग्रामस्थांना सापाच्या वागणुकीविषयी आणि सुरक्षेविषयी मार्गदर्शन केलं. या सापाला नंतर नैसर्गिक अधिवासात सुरक्षितपणे सोडण्यात आलं. सर्पमित्राच्या तत्परतेमुळे एक मोठा अनर्थ टळला असून ग्रामस्थांनी त्यांच्या कामगिरीची मनापासून कौतुक केले आहे. धार्मिक स्थळी अशी घटना घडूनही वेळेवर योग्य उपाययोजना केल्यामुळे परिसर पुन्हा शांत झाला आहे.